कुणाल कामराकडून आता एक नवा व्हिडिओ ट्वीट करण्यात आलाय. स्टुडिओच्या तोडफोडीवर कामरानं हा नवा व्हिडिओ ट्वीट केलाय. कामरानं नव्या व्हिडिओमधून पुन्हा डिवचल्याचं दिसतंय. कुणाल कामरानं नवा व्हिडिओ ट्वीट केलाय. स्टुडिओच्या तोडफोडीवर कामरानं हा नवा व्हिडिओ पोस्ट केलाय. या नव्या व्हिडिओमधून कुणाल कामरानं पुन्हा एकदा डिवचल्याचं दिसतंय.
हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल एक दिन. मन में अंधविश्वास, देश का सत्यानाश, हम होंगे कंगाल एक दिन. होंगे नंगे चारों ओर, करेंगे दंगे चारों ओर, पुलिस के पंगे चारों ओर एक दिन. मन में नथुराम.
त्यामुळे आता या नव्या व्हिडिओचे कसे पडसाद उमटतात हे पाहणं महत्वाचं आहे. कुणाल कामरा याने एक विडंबनात्मक गीत लिहिलं होतं. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावरचं हे गीत होतं आणि त्या गीतानंतर शिवसैनिक आक्रमक झाले आणि त्यांनी कुणाल कामराच्या स्टुडिओची तोडफोड केली. या तोडफोडीनंतर आता कुणाल कामराने एक नवा व्हिडिओ ट्वीट केला. कामरानं या नव्या व्हिडिओमधून पुन्हा एकदा डिवचल्याचं दिसतंय. स्टुडिओच्या तोडफोडीवर कामरानं नवा व्हिडिओ पोस्ट केला आणि या नव्या व्हिडिओमधून कुणाल कामरानं पुन्हा एकदा डिवचल्याचं पाहायला मिळतं.
विकसित भारत का एक और.
Zee चोवीस तास.